जीप अध्यक्ष चषक दोन हजार तेवीस चोवीससाठी तालुकास्तरीय स्पर्धा जय योगेश्वर माध्यमिक विद्यालय ठाणगाव येथे संपन्न झाली. केंद्र शाळा मालगव्हाण शाळेत कला, क्रीडा, बौद्धिक व सांस्कृतिक स्पर्धेत सहभागी होत चारही स्पर्धा प्रकारात चमकदार कामगिरी करून यश संपादन केलं. ज्यामध्ये स्पेलिंग बी स्पर्धा मोठ्या गटात ललिता रघुनाथ थवील हिने प्रथम क्रमांक मिळवला. दोनशे मीटर धावण्यामध्ये मुलींमध्ये दीपाली रामदास शेवरे हिने प्रथम क्रमांक घेतला. चारशे मीटर धावण्यामध्ये मुलांमध्ये शांताराम भिवा गायकवाड याने द्वितीय क्रमांक घेतला. त्याचबरोबर वैयक्तिक गायनमध्ये वंदना गोविंद थवील हिने द्वितीय क्रमांक घेतला आणि कबड्डीमध्ये मुलांनी प्रथम क्रमांक घेतला. लहान गटामध्ये शंभर मीटर धावण्यांमध्ये मुलींनी मुलींमध्ये हर्षाली भिवा गायकवाड हिने द्वितीय क्रमांक घेतला आणि वैयक्तिक नृत्यामध्ये दिव्या विश्वनाथ देशमुख हिने प्रथम क्रमांक मिळवला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक श्री मोतीराम भोये सर यांनी विशेष परिश्रम घेत घेतले. मुख्याध्यापक श्री रामचंद्र पवार sir, Shri Bapurao Pawar sir, Shri Hariram Gavit sir, Shri Kamlesh Bhoye sir व श्रीमती योगिता चव्हाण मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. पीठ विस्तार अधिकारी श्री भाऊसाहेब सरक, केंद्र प्रमुख श्री देवचंद जाधव व श्री उत्तम वाघमारे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, माता पालक सदस्य मालगव्हाण यांनी यशस्वी विद्यार्थी यांचे कौतुक. प्रथम क्रमांक विजेत्या चारही स्पर्धा प्रकारातील मुलांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण बागुल, आर व्ही न्यूजसाठी सुरगाणा.